संग्रामपूर तालुक्यातील काटेल धाम येथे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर श्री संत गुलाब बाबा काटेल धाम येथे दिनांक आठ मार्च पासून यात्रेला सुरुवात झाली असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांची वर्दळ दिसून येत आहे. गेल्या कोरोना काळामध्ये लॉकडाऊनमुळे ही यात्रा बंद असल्यानं या ठिकाणी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये गोपाळकाल्याला दहीहंडीच्या उत्सवानंतर महाप्रसाद, भजन मंडळी, गायन मंडळी यांचा उत्साह बाबांच्या भक्तींप्रती दिसून येत आहे. या यात्रेत लघु उद्योजक आणि लहान सहान दुकानं थाटली असून त्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत असून यात्रेला मोठ्या प्रमाणात परिसरातील भाविकांची गर्दी असल्यानं वर्दळ आणि श्री संत गुलाब बाबा यांच्या पूर्णाकृती असलेला पुतळा मंदिर परिसरात बाबांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी दिसून येते. तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या या काटेल धाम येथे त्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला असून भाविकांनी शांतता सुव्यवस्था चांगल्या प्रकारे राहण्यासाठी येथील ठाणेदार पवार साहेब आणि त्यांचे सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. न्यूज ट्वेंटी फोर सातपुडा करिता गोपाल इंगळे, संग्रामपूर.
दरवर्षी महाशिवरात्रीला प्रचंड मोठी यात्रा भरते. या दोन तीन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये जवळपास सर्वच भारतातील यात्रा संपुष्टात आल्या होत्या. तशा पद्धती ही यात्रासुद्धा तीन चार वर्ष घालून होती. आता दोन वर्षापासून इथं प्रचंड अशी यात्रामध्ये दरवर्षी भर पडत आहे. असंख्य चांगली यात्रा इथं भरते आहे महाशिवरात्रीला. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी इथं गोपाळ काला वगैरे होतो. असंख्य भाविक भक्त गुलाबाबाला मानणारे मध्य प्रदेशातून आणि भारतातून प्रचंड दूर दूरदूर इथं लोक येतात आणि ते इथं आपली भावभक्ती इथं समर्पण करतात आणि इथं भेट देतात. इथं प्रचंड यात्रा भरते. इथं छोटे मोठे दुकानदार येऊन आपली उपजीविका जे जे कोरोनाच्या काळामध्ये ज्या लोकांचे सर्व धंदे उद्ध्वस्त झाले होते त्या धंद्याला इथं आता नवीन उजाळा मिळाला, नवीन सुरुवात झालेली आहे. छोटे मोठे धंदे इथं इथं येतात, त्याच्या येतात. या पंचक्रोशी जनता इथं येऊन आपले खरेदी वगैरे करते आणि या जे याच्यामध्ये संपूर्ण उलाढाल चांगलं होऊन इथं अर्थव्यवस्था या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीची देण्याचा प्रयत्न या काटेलच्या यात्रेमधून होतो. आणि या यात्रेमध्ये आता महाराष्ट्र सरकारने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. चांगलं पर्यटन स्थळ, तीर्थस्थळ होऊ शकते, याचा चांगला विकास होणं गरजेचं आहे. संस्थान आपल्यापर्यंत प्रयत्न करते, पण त्याबद्दल जर सरकारचं मदत मिळाली, काही रस्ते वगैरे काही इतर सुविधा जर निर्माण झाल्या, भक्तासाठी अजूनही काही सुविधा निर्माण झाल्या तर महाराष्ट्र सरकारनं पर्यटन महामंडळाच्यावर लक्ष देण्याची गरज आहे आणि काटेल हे धाम चांगलं नावारूपास येईल असे मला विश्वास वाटते.